नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्याला छान अशी वांग्याची भाजी करायची आहे आणि झटकन होणारी ही वांग्याची भाजी. बघा काय साहित्य, अगदी कमी साहित्यात. तर आपण इथे जो आहे लसूण घेतलेला आहे, असा बारीक ठेसून घेतलेला आहे हा लसूण. आणि माझ्याकडे तीन चार वांगे होते, तीन वांगे होते, त्याच्यातलं एक वांगं तर खराब निघालं होतं आणि त्याचे आपण असं स्वच्छ त्याचं वरचं जे साल आहे, वरचं जे देठ आहे ते कट करून घेतलेलं आहे. आणि इथे आता दोन चमचे हा जे शेंगदाण्याचा कूट आहे तो थोडं जाडाभरडा दळून भाजून आणि दळून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर हे आपलं येसूरचं पीठ आहे. तर तुमच्याकडे येसूरचं पीठ नसेल तर तुम्ही डाळ्यांचं पीठ घेऊ शकता किंवा हरभऱ्याची डाळ भाजून आणि त्याचंसुद्धा पीठ करून घेऊ शकतात, किंवा तुम्हाला तेच पीठसुद्धा नसेल तर बाजरीचं पीठसुद्धा तुम्ही याच्यामध्ये थोडंसं भाजून घेतलं तरी टाकू शकतात, किंवा डाळीचं पीठ थोडं तव्यावर भाजून घेतलं तरी टाकू शकतात. इथे हा आता ह्या दोघं मिक्स घेतलेले आहे. शेंगदाण्याचा वापर आपण कमी केलेला आहे. तर इथे आपला घरी दळलेला काळा मसाला घेतला आहे, लाल मसाला घेतला आहे आणि हळद घेतलेली आहे. हे सगळं आपण टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण हे बघा अशा पद्धतीने हे पूर्ण आपण साधे मसाले, आपले घरातले मसाले घेतलेले आहेत आणि छान अशी ही झटकन होणारी वांग्याची रेसिपी आहे, अगदी स्वादिष्ट लागते. आणि या ठिकाणी मीठ घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तर हे सगळं आपण एक जीव करून घेणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आपण ही वांग्याची भाजी करणार आहोत आणि झटकन होणारी ही रेसिपी आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण इथे तर पूर्ण कालवून घेतलेलं आहे आणि छान असं हे बघा असं पद्धतीने पूर्ण एकजीव करून घेतलेले आहेत. आणि एका बाजूला आपण कुकर ठेवणार ठेवलेला आहे गॅसवर आणि गॅस पेटवलेला आहे. त्याच्यात आपण आता थोडंसं तेल टाकणार आहोत. तेल ता छान तापलं की त्याच्यात थोडंसं जिरं टाकणार आहोत. हे बघा आपण इथे एक चमचा, छोटा चमचा एक ते तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यात आता आपण जिरं टाकणार आहोत. या ठिकाणी थोडंसं मी जिरं टाकलेलं आहे. जिरं छान तडतडतं आहे. छान असं जिरं तडतडलं की आपण जे अर्धवट कांडलेला जो लसूण होता तो टाकलेला आहे. मी तुम्हाला म्हटलीच की अगदी सोप्या पद्धतीने मी भाजी सांगणार आहे. हा अर्धवट आपण खलबत्त्यामध्ये, छोट्या खलबत्त्यामध्ये अर्धवट कांडलेला लसूण तर छान असं हे परतून घेत आहोत. परतून घेतल्यानंतर आपण हे जे वांगे होते ते बघा अशा पद्धतीने मध्ये चिरून घेतलेले होते आणि त्याच्यामध्ये आपण ते सारण भरत आहोत. सारण भरून आणि आपण त्या जे आपले कुकर ठेवलेला आहे त्या कुकरमध्ये आपण ते टाकून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने आपण कुकरमध्ये हे टाकून घेतलेलं आहोत.
कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहे आणि छान अशी ही वांग्याची भाजी.